कोणीच <laughs> तिकडे <laughs> गोपनीय माहिती मिळाली होती मंगवेढा पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये काही समजे आहे त्यांच्याकडे वेपन्स इलिगल वेपन्स आणि काही कारतूस आहेत राऊंड्स आहेत तर या माहितीच्या आधारे आम्ही आमच्या एल सी बीच्या टीमला गोपनीय पद्धतीने तिथे पाठवलं रेड करण्यासाठी एल सी बीची टीम पी आय निंबाळकर आणि त्यांचे सरकारी वायकर आणि त्यांचे सर्व कर्मचारी यांच्यासोबत तिथे गेल्यानंतर त्यांना तीन आरोपी तिथे मिळाले ज्यांच्याकडे एकूण चार वेपन आणि चोवीस राऊंड्स म्हणजे काढतूच होते आणि ते जे तीन आरोपी आहेत त्यापैकी एक आरोपी जो आहे तो रत्नागिरी येथे एका जन्मठेपेच्या गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगत होता त्या जन्मठेपेच्या शिक्षेमधून त्याला पेरोल मिळाली होती आणि पेरोलवरती तो बाहेर आल्यानंतर परत त्याला जेलमध्ये जाणं अपेक्षित होतं परंतु तो, तो गेला नव्हता आणि स्वतःची ओळख लपून तो या इतर दोन आरोपींसोबत मंगळवेढा हातीमध्ये राहत होता त्यामुळे ही एक मोठी कारवाई यासोबत झालेली आहे यातील जे हे आरोपी सगळे जन्मठेप भोगणारे आरोपी आहे भोगून आलेले आरोपी आहेत आणि काही पेरोलवरचे आरोपी अशा पद्धतीने तिन्ही आरोपी जे ते खूप गंभीर गुन्ह्यातले आरोपी, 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 आरोपी यामध्ये ऑलरेडी होते आणि त्यांना आपण आणखी या अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये पकडलेला आहे त्यामुळे अतिशय उल्लेखनीय कामगिरी सोलापूर ग्रामीण पोलिस द्वारा त्यालागत करण्यात आलेली आहे आरोपींची नावं जी आहेत ती आम्हाला शेअर करतो तर यातील आरोपी जे आहेत फाईक मुफ्ताक कळंबेकर दुसरा आरोपी जो तो निगोंडा हनुमंत बिराजदार आणि आणखी राजकुमार बिराजदार असे तीन आरोपी आम्ही या कारवाईमध्ये ताब्यात घेतले सर वेपन्स पाळण्याचा उद्देश काय होता विक्रीसाठी आणलेले होते की काही काही क्राईम करण्याचा उद्देश नाही त्यांचा विक्रीचा उद्देश नव्हता क्राईमसाठीच त्यांनी हे सोबत बाळगलेले होते अशी प्राथमिक माहिती आहे तरीसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये आणखी चौकशी करतो आहे या यामधले जे आरोपी जे आहेत ते अगोदरच्या एका खुनाच्या गुन्ह्यामधले आरोपी आहेत त्यामुळे त्यांनी ते वेपन सध्या का बाळगले होते आणि कशासाठी बाळगले होते याची अजून पुढे चौकशी सुरू आहे कुठल्या संलग्न नाही त्याच्याबाबत आता जस्ट आम्ही त्यांना का ताब्यात घेतल्यापासून आता आम्हाला त्यांची रिमांड मिळालेली आहे आता रिमांडच्या दरम्यान आम्ही त्याची चौकशी करू आणि त्यामध्ये पुढे गोष्टी निष्पन्न होतील की हे वेपन ते कशासाठी आणि कुठून माग मागवलं होते आणि कशासाठी मागवलं होतं जन्म टेप शिक्षण बघत असताना जेलमधनं बाहेर आला फेडवा आणि परत गेलाच नाही तर तो त्याच्यावरती तिकडे गुन्हा दाखल आहे त्याला तिकडचे रत्नागिरी पोलीस शोधता आहे तर तो तिकडचा वॉन्टेड क्रिमिनल आहे तो आपण इकडे त्यांना शोधून दिलेला आणि त्याच्याकडे पण सुद्धा वेपन सापडलं पोलीस कस्टडी किती दिवसाची पोलीस कस्टडी पाच दिवसाची मिळाली आहे आणि त्या निष्पन्न होऊ शकतं आम्ही त्या दृष्टीने प्रयत्न करतोय थँक्यू थँक्यू थँक्यू